उत्तर मनाचा वेद घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन त्यामुळे आनंद परांजपेचे वडील एकच होते प्रकाश विश्वनाथ परांजपे आंदोलन लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याला प्रत्येकाचा अधिकार आहे माननीय बाबा आढाव यांनी आत्मक्लेश आंदोलन पुण्यामध्ये केलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे की त्यांनी ते आंदोलन सोडलेलं आहे त्याचा आम्ही स्वागत करतो लोकशाहीमध्ये ई व्ही एमच्या विरुद्ध आपली कुठलीही तक्रार असेल निवडणूक आयोग आहे कोर्ट आहेत तिथे त्यांनी जावं आणि आपला मुद्दा तिथे सिद्ध करावा पण लोकशाहीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला प्रचंड असा कौल किंवा जनादेश दिलेला आहे आणि महाविकास आघाडीला महाराष्ट्रातल्या जनतेने नाकारला आहे त्या ठिकाणी करावं म्हणजे त्यांचा एक आरोप केलाय की